गोंदिया जिल्ह्यात काल रात्रीपासून पावसाने सर्वच तालुक्यात दमदार हजेरी लावली आहे. तर मुख्यतः देवरी आणि अर्जुनी मोरगाव तालुक्यात अतिवृष्टी झाली. याचा फटका जिल्ह्याच्या शेवटच्या टोकावर असलेल्या अतिदुर्गम अर्जुनी मोरगाव तालुक्याला बसला. यात केशोरी चिचोली या दोन्ही गावाला जोडणाऱ्या नाल्याचा मागील 3 महिन्यापासून बांधकाम सुरू आहे. यासाठी पुलाच्या बाजूला पर्यायी रस्ता तयार करण्यात आला असून काल रात्री आलेल्या मुसळधार पावसाने पर्यायी रस्ता बंद झाल्यामुळे याचा फटका शेतकऱ्यांसह वाहतूक करणाऱ्या नागरिकांना बसला आहे. सोबतच पर्यायी रस्ता पाण्याखाली गेल्याने शाळकरी मुलांना शाळेत जाता आले नाही. तर दुसरीकडे सध्या धान पिकाच्या रोवणीचे काम सुरू असल्याने शेतकरी देखील आपल्या शेतात जाऊ शकले नाही.
काल रात्री पाऊस आल्यामुळे केसोरी चिचोली रस्ता बंद आहे आणि पुलियाचा काम चालू आहे.
काल रात्री पाऊस आल्यामुळं केसोरी जे मार्ग आहे चिचोलीकडे जाणेवाला, तो मार्ग पूर्ण पुराणा एकदम जाम झालेला आहे आणि हा पुलिया जो आहे हा याचा काम अधुरा आहे आणि अजूनपर्यंत काही झालेलं नाही, तर जाण्याची मोठी बिक्कत आहे परिस्थिती. एक तर पर्याय रस्ता होता तो एकदम वाहून गेला. आता मोठं भारीच समस्या आहे.